हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
त्यामुळे पक्षश्रेष्ठीच्या मतदान असा काही प्रश्न येत नाही.
दीपक आबाची त्यांची काय?
आम्ही काय महायुतीला विरोध केला आहे का? आम्ही म्हणलंय का आम्हाला जर नाही मिळालं तर आम्ही काय करायचं, असं काही चर्चा इथं झालेली नाही. आम्हालाच पाहिजे एवढंच आमचं म्हणणं. माझ्या मताने तुम्ही विषय काढला म्हणून माढ्याला खासदार आहे तो मी तर बघितलेला नाही, तो अदृश्यच आहे असं माझं म्हणणं आहे. प्रयत्न करणार आहे.
दादा.
असं आहे, इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची, याच्यात काही शंका नाही. माढा मतदारसंघात सोलापूरचे 4 आणि सातारचे 2 असे 6 मतदारसंघ आहेत. आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले आहेत ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत. तर माझ्या मनात असा विचार आला आणि मग मी आबासाहेबांना आणि माझ्या बंधू संजीव राजांना सांगितलं की एकत्रित बैठक घेऊन दिनांक 6 मार्च रोजी पार्टीने जी बैठक बोलवलेली आहे मुंबईमध्ये, तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही ही आज बैठक घेतलेली आहे. आणि एकमताने आमचा ठराव झालेला आहे की माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार, युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतील त्याप्रमाणे हे काम होईल, अशा पद्धतीने हा कार्यक्रम झालेला आहे.
सर, एक पक्ष जागा एक, पक्ष तीन, इच्छुक अनेक, अशा वेळी नाराजी किंवा बंडखोरी सुद्धा होऊ शकते. तर या अनुषंगाने आपली.
एवढा आम्ही अजितदादांना मानणारे माणसं, अजितदादा शिस्तप्रिय आहेत, आम्ही स्वतःही शिस्तप्रिय आहे. त्यामुळे आमच्यातही बंडखोरीचा प्रश्न येणार नाही. लोकशाही आहे, मागायचे अधिकार तुम्ही मान्य करता पक्षाला, त्या दृष्टीने आम्ही मागतोय, का मागू नये? त्याचं झालं काय, पुढं काय परिणाम होतील हे पक्षश्रेष्ठी बघून घेतील.
आज खासदार आलते, विद्यमान खासदार आलते माढा भागामध्ये, तर रस्त्यावरती गाजरं टाकण्यात आली, मग काय?
भाजपामधून
नो कॉमेंट. गाजर ज्यांनी टाकली त्यांना विचार,
नाही नाही, जर जागा सोडली नाही तर बंडखोरी होणार का?
तो पुढचा विषय आहे.
रणजितसिंह नाईक निंबाळकरांना भाजपामधूनच विरोध होतोय सध्या आणि ते.
हे बघा, आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाही. तुम्ही आम्हाला हे प्रश्न का विचारता?
तर भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार आहे त्याचा तुम्ही प्रचार करणार का?
पार्टी जेव्हा युतीचे नेते ठरवतील त्या दृष्टीने मग आम्ही पावलं टाकू. तो काही विषय आज आमच्या पुढे नाही. आमच्या पुढे 6 तारखेला पार्टीची मीटिंग जी होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी, कशा पद्धतीने भूमिका घ्यावी, मर्यादित वेळ असतो, एक अर्धा पाऊण तास मिळतो प्रत्येक मतदारसंघाला चर्चा करायला, त्या दृष्टीने टाकलेली ही साही मतदारसंघातली प्रमुख मंडळी आणि प्रमुख कार्यकर्ते बोलवले गेले.
माढा लोकसभेमध्ये सध्या जे महायुतीतले जे आमदार आहेत, शहाजीबापू पाटील असतील, बबनदादा शिंदे आहेत, संजय मामा शिंदे आहेत, जयकुमार गोरे आहेत, या सगळ्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याचं एक हे दिले, 2 लाखाचं लीड देतो असं बबनदादा म्हणलेले आहेत.
राष्ट्रवादीचा उमेदवार
बबनदादा आणि संजय मामा म्हटले.
मग तसं तुमच्या पाठीमागं येऊन असं का आतापर्यंत कुणी हे केलेलं नाही की बाबा
त्यासाठी ती मिटिंग घेतली ना. त्यांनी केलं, त्यांच्या पद्धतीने केलं. बबनदादांनी महायुतीत असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली, परंतु शेवटी बबनदादा राष्ट्रवादीचेच आमदार आहेत. राष्ट्रवादीत जे ठरेल, तर बबनदादाचा जर विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच नसते. त्यामुळे आज बसलो आहे आम्ही पार्टी म्हणून बसलो आहे, तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युती ठरेल तेव्हा आमचे दादा, आमचे प्रतिनिधी, आमचे नेते त्यांच्या पद्धतीने तिथं शिस्तीत मांडतील काय मांडायचं.
माढा मतदारसंघात तीन
कोण उमेदवार कोण असणार आहे? उमेदवार कोण असणार राष्ट्र?
उमेदवार आम्ही आज चर्चाही केलेली नाही आणि बोलणारही नाही. आम्हाला पहिल्यांदा मतदारसंघ सोडवून घेणं महत्त्वाचं.
महाराज महाराज माढा मतदारसंघात तीन आमदार हे अजितदादा विचाराचे गटाचे आहेत, तर या मतदारसंघावर आपण दावा करतोय?
आता त्यासाठी तर बसलो आहे ना,
त्यासाठीच घेतलं.
दादा
कशासाठी बसलो?
उद्याच्या बैठकीत आग्रही मांडणी राहणार का की जागा आम्हालाच
101% राहणार.
दादा, राष्ट्रवादी काँग्रेसचा माढा बालेकिल्ला मानला जातो तो पहिल्यापासून, पवार साहेबांनी निवडणुकीपासून तो देशात माहीत झालेला आहे. आपण सीट मागत आहात, ती जागा मागत आहात. अशा वेळी पवारसाहेब
सीट नाही मागत आहे आम्ही, मतदारसंघ राष्ट्रवादीला घ्यावा असं मागतो.
हां, अशा वेळी पवारसाहेब गटाचं तुम्हाला आव्हान वाटत नाही का?
नाही, आम्हाला नाही वाटत, कारण आम्ही आमचा निर्णय केलेला आहे. त्याचे बरे वाईट होण्याचे परिणाम आमच्या हे इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला शरद पवारांच्या विषयी आदर आणि प्रेम आहे. आमची काही कारणं असतील, तो काही विषय इथं आज घेण्याचा कारण नाही, कारण तो विषय माझ्या दृष्टीने संपलेला आहे, वाटा वेगळ्या झालेल्या आहेत. आता जे काही होईल ते होईल, लोकं ठरवतील.
माढा लोकसभेमध्ये मोहिते पाटील आणि तुम्ही निंबाळकरांना उमेदवारी मिळू नये असं अनेक दिवस झालं चर्चा चालू आहे. म्हणजे मोहिते पाटलांना पण उमेदवारी मागितलेली आहे. तुम्ही जर राष्ट्रवादीला जर मतदारसंघ मानला तर मोहिते पाटलांच्या बरोबर चर्चा झाली का काय असं?
हे सगळ्या नंतरच्या गोष्टी येतो. आम्हाला सुटला तर काय मोहिते पाटील काय करणार आहेत? हे आम्हाला म्हणजे मला नाही, निंबाळकरांना नाही, राष्ट्रवादीला. त्यामुळे ह्या सगळ्या पुढच्या तुम्ही जे भविष्यात जो वेध घेताय ना, तो आम्ही 6 तारखेचा वेध घेतोय फक्त. तर पुढे काय होईल आम्हाला काय आज बोलायचं बसायचं कारण नाही. आमचे नेतृत्व आहेत, ते आम्हाला सांगतील ते आम्ही करू.
आज शरद पवारांनी महादेव जानकरांना ऑफर दिली, त्यांना जर दिली तर धनगर समाज वर्सेस मराठा समाज काय कशा पद्धतीचं राहील?
बाकीच्या पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये इतर पक्षाचं बोलायचं काय कारण आहे आणि आम्हाला ते विचारून आम्ही काय उत्तर देणार आहे? हा विचार जो तुम्ही आहे हा महायुतीचे नेतृत्व करतीलच ना, की जर तिकडनं अजून कोण असेल, अजून कुठल्या पार्टीतनं कोण असेल तर इथं योग्य तो उमेदवार द्यावा, हे ते ठरवतील ना.
हे दुसऱ्याची भूमिका अँटिसिपेट करून मगच हे सगळं ठरणार ना. आज आमची अतिशय मर्यादित भूमिका आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस माढा मतदारसंघातले 6 मतदारसंघाचे एकमुखानी मागणी आहे की आम्हाला खासदारकीची सीट मिळावी.
शांततेत ही मागणी होईल का? तर रामदास कदम कालच म्हटले की सगळ्या जागा भाजपलाच पाहिजेत का, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं.
पण मी तुम्हाला रत्नागिरीला जायला रस्ता सांगू का?
सध्याचे विद्यमान जे खासदार आहेत माढ्याचे, त्यांच्या कामावर आपण समाधानी आहात का?
मी त्यांना विरोध केलेला आहे, त्यामुळे मी समाधानी आहे का असमाधानी आहे? मामाचा मी खंदा प्रचारक होतो, त्यामुळे मला विचारण्याचाही अर्थ नाही, विचारणं म्हणजे अर्थही नाही, कारण त्यांचे काम काय आहे हे मला ते दृष्टिक्षेपात बघायला मिळालं नाही. माझ्या मताने तुम्ही विषय काढला म्हणून माढ्याला खासदार आहे तो मी तर बघितलेला नाही, तो अदृश्यच आहे असं माझं म्हणणं आहे.
दादा, आपला मतदारसंघ दोन ह्याच्यात विभागला जातो आणि सातारा जिल्ह्यात तुमच्या भूमिकेला अनन्यसाधारण महत्त्व आणि आज तर तुम्ही भूमिका मांडलेली आहे. ही भूमिका मांडण्यापूर्वी पक्षश्रेष्ठींची काही प्राथमिक चर्चा केली होती का?
अहो, आम्हाला लोकशाही आहे आमच्या पक्षात, आम्ही जिल्ह्यावर काम करणारी मंडळी आहे. ठीक आहे, मी वरिष्ठ असेल किंवा ज्येष्ठ असेल, आम्ही आमच्या भावना इथं एकमेकाशी एक्सचेंज शेअर करतोय आणि त्या भूमिका आम्ही तिथं 6 तारखेला मांडणार आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठीच्या मतदानाचा काही प्रश्न येत नाही.
दीपक आबांची त्यांची
आम्ही काय महायुतीला विरोध केला आहे का? आम्ही म्हणलंय का आम्हाला जर नाही मिळालं तर आम्ही काय करायचं, असं काही चर्चा इथं झालेली नाही.
मागणी.
आम्हालाच पाहिजे एवढंच आमचं म्हणणं.
स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका phaltan. संपर्क विनोद घाडगे, 9922643104.